हरे कृष्णा. आज 29 डिसेंबर 2023, वर्ष सरत चाललं आहे आणि तसंच भक्तांची भक्ती वाढत चालली आहे. आज मी आपल्या सर्वांचं आजच्या नामस्मरण आणि आत्मनिवेदन या शीर्षकाच्या प्रवचनावर सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला आज अमिता चार्जन माताजी मानस देहो ह्या भजनाचा भावार्थ सांगणार आहेत, तर आपण सगळ्यांनी ऐकावं आणि मग त्याच्यावर आपले आपले मत त्याच्यावर निवेदन करावे. अमिता चार्जन माताजी, आपलं स्वागत आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा प्रभूजी, दंडवत प्रणाम. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय. मानस देह गेह हे भजन श्रील भक्तिवेदांत ठाकूरांनी लिहिलेलं आहे आणि ह्या भजनाचा अर्थ फार गहन आहे आणि पूर्ण मानवी जीवन आपलं बदलून टाकेल असं हे भजन आहे. तर हे भजन फार फार म्हणजे फारच महत्वाचं आहे आपल्यासाठी की या सगळ्या ओळींमध्ये, 8 कडव्यांच्या ओळींमध्ये, ह्यामध्ये सगळं जीवनाचं सार भक्तिविनोद ठाकूरांनी लिहिलेलं आहे आणि ते आपल्याला सांगतायत की हे नंदकिशोर, माझे मन, तन, माझा परिवार, हे काही माझे जे काही माझे आहे ते मी तुझ्या चरणी अर्पण केले आहे. माझे नाहीच आहेत हे सगळं, हे सगळं भगवंतांनीच आपल्याला दिलेलं आहे आणि भगवंताच्या चरणी आपण अर्पण करतोय. आपल्या जवळ जे काही आहे, जे काही आपण माझं आहे असं म्हणतो, ते काहीच आपलं नाही आहे. भगवंताच्या चरणी आपल्याला सगळं अर्पण करूनच जायचं आहे. त्याच्यामध्ये काहीही दुमत नाही आहे की भगवंतांनी आपल्याला जन्म घातला आहे, चांगल्या घरामध्ये जन्म घातला आहे, भक्तांच्या संगतीमध्ये आपल्याला ठेवलेलं आहे आणि भक्तांच्या संगती राहूनच आपण भक्ती करू शकतो आहे. तर ही भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे आपल्या गुरुजनांनी सांगितलेलं, आपल्या गुरुजनांनी आपल्याला आपल्यावर मनावर बिंबवलेले जे काही शास्त्राचे धडे आहेत ते धडे बिंबवलेले जातात आणि त्यानुसारच आपण भगवंताचं नामस्मरण करू शकतो किंवा या वैष्णवांच्या संगतातच आपण नामस्मरण करू शकतो. ही भक्ती आपली निरोत्तरम वाढवावी, दिवसेंदिवस वाढवावी, याच्यासाठी आपल्याला भक्तांचा संग फार आवश्यक आहे. त्यामुळे भक्तिविनोद ठाकूरांनी जे हे गहन जे भजन लिहिलेलं आहे ते माझ्या आयुष्यातलं फार महत्वाचं आणि इम्पॉर्टंट म्हणायला लागेल की हे असं भजन आहे. जेव्हा आपल्याला काहीच कळत नसतं, जेव्हा आपल्याला कुठलीच गोष्ट समजत नसते, भक्ती म्हणजे काय, माळा करणं म्हणजे काय, हे जेव्हा आपल्या गुरूंकडनं आपल्याला कळतं तेव्हा ती भक्ती आपण काय आहे हे समजू शकतो. आयुष्यात कुठलीही गोष्ट आली तरी डगमगून न जाता धैर्याने सामोरे जाणे याला भक्ती म्हणतात. आयुष्यात कुठलाही प्रसंग आला तरी आपलं प्रभुपाद मिशन हे थांबवायला नको आणि त्याच्यासमोर आपल्याला धडाडीने पुढे जायचं आहे, आणखी उत्साहाने पुढे जायचं आहे, हे शिकवणारी म्हणजे भक्ती आहे. ही भक्ती अशी सगळ्यांना सहज मिळत नाही. कुठेतरी काहीतरी कर्म असतात, आपली चांगली कर्म असतात, म्हणून ह्या वैष्णवांचा संघ आपल्याला मिळतो. वैष्णवांचे चार बोल आपल्याला कानावर पडतात. तर या भजनाचा अर्थ असा आहे की हे भगवंता, माझ्याजवळ जे काही आहे, माझा परिवार आहे, माझं तन मन धन सगळं सगळं मी तुझ्या चरणी अर्पण करतो. चांगले किंवा वाईट प्रसंगी जीवन मरणात सदा सर्वकाळ केवळ आपल्या चरणाकमळांचा आश्रय घेतल्याने जीवनातील सर्व समस्या नाहीशा झालेल्या आहेत. माझ्या सगळ्या समस्या नाहीशा झाल्या आहेत. मला कुठलंही बॉदरेशन येत नाही, कुठल्याही प्रकारचं टेन्शन येत नाही, कुठल्याही प्रकारचं कुठल्याही गोष्टीचा मला हे दुःख होत नाही, कारण मी तुझ्या चरणाशी लागलेलो आहे, कारण मी तुझ्या तुझ्या चरणाचा आस धरलेली आहे, कारण मला माहिती आहे की तू माझ्यासोबत आहे. जेव्हा भगवंत आपल्या सोबत असतो, भगवंत आपल्या सोबत असतो, तेव्हा आपला सगळी सगळी दुःख पाप नष्ट होतात आणि आपण त्या भक्तीमध्ये उत्तरोत्तर प्रगती करत असतो. ही प्रगती आपल्याला कशी कळते? तर आपल्याला भक्तांचा संघ मिळतो. आपल्या लोकांना या सगळ्या भक्तांचा जो मेळावा आहे त्या मेळाव्यात थांबण्याचा आणि राहण्याचा आणि त्यांच्या सोबत राहण्याचा आपल्याला प्रसंग येतो. आणि असं जसं झूमवर आपण एकत्र सगळेजण माळा जाप करतो आणि संतवाणी ऐकतो, ह्या सगळ्यांचा लाभ आपल्याला मिळतो. म्हणजेच आपण भक्तीमध्ये प्रगती करतो आहे याचं लक्षण आहे. याच्यामध्ये म्हटलंय की हे भगवंता, तू मला मारून टाक किंवा माझे रक्षण कर, तू काहीही कर, आपल्या इच्छेप्रमाणे तुझ्यासाठी तुला काय करायचं ते मला माझ्यासाठी कर, पण आपण मला एवढंच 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 कर की कारण या जन्मात मी जे काही केलं असेल, पुढचा जन्म आहे की नाही मला माहिती नाही, मी परत जन्म घेईल की नाही मला माहिती नाही, पण जेव्हा केव्हा माझा जन्म देशील मला, जेव्हा केव्हा कुठेतरी मला जन्म देशील कोणाच्या तरी घरात, ते फक्त भक्त असावे, ते फक्त कृष्णाचे भक्त आणि भक्तच असावे, या घरात मला जन्म दे, जेणेकरून मी माझी भक्ती पुढे चालू ठेवीन. आपल्याला माहिती नाही आपल्याला आणखी किती जन्म घ्यायचे आहेत, आपण किती किती पापी आहोत, आपण काय काय केलेलं आहे, काय काय नाही, काहीच माहिती नाही आहे. पण जर मला तुला जन्म द्यायचाच असेल तर मला अशा घरात जन्म दे जिथे जिथे भक्ती आणि भक्ती होईल, मी फक्त भगवंताची भक्ती करू शकेल, अशा घरी मला जन्म दे, असं भक्ती विनोद ठाकूर भगवंताला आळवणी करतायत. तुमचा दास म्हणून एखादा कीटक योनी जन्म मिळाला तरी चालेल, परंतु तुमच्याशी बहिर्मुख होऊन सर्वश्रेष्ठ अशा ब्रह्मदेवाचाही जन्म मला नको. आणि भक्ती विनोद ठाकूर एक सुंदर म्हणतायत की मला नालीतला किडा जरी केला तरी चालेल, मला कुठेही तुम्ही हे केलं तरी चालेल, पण मला ब्रह्मदेवाचा सुद्धा जन्म नको, पण तुमच्या भक्तांच्या संगतीत मला राहू दे, यांच्यापासून दूर मला कधी करू नका.
तुमच्याशी बहिर्मुख अंतर्मुख होण्याची मला संधी द्या. आणि त्यासाठी ते म्हणतात आहे की मला ब्रह्मदेवाचा जन्म सुद्धा नको आहे. जर तुम्हाला मला द्यायचा असेल ब्रह्मदेवाचा जन्म तरी तो नको आहे मला. मला फक्त कीटकाचा जन्म दिला तरी चालेल, फक्त तो भक्तांच्या संगतीत द्या आणि भक्तांच्या याच्यामध्ये मला राहू द्या. भक्ती आणि मुक्ती प्राप्त करण्याच्या इच्छेतून जे पूर्णतया मुक्त आहेत अशा या शुद्ध भक्तांच्या संगतीची मी तीव्र आशा बाळगतो. सहाव्या कडव्यात म्हटलेलं आहे, भक्ती मुक्ती स्पृहा करीन जे भक्ती. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लभेते टाको संग अनुरक्त, यामध्ये त्यांनी सांगितलंय की भक्ती आणि मुक्ती प्राप्त करण्याच्या इच्छेतून जे पूर्णतया मुक्त आहेत अशा त्या शुद्ध भक्तांच्या संगतीची मी तीव्र आशा बाळगतो. शुद्ध भक्त हवे आहेत मला, शुद्ध भक्तांच्या संगतीत मला राहायचं आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी मला कुठलाही जन्म दिला, कसाही जन्म दिला तरी चालेल, फक्त भक्तांच्या संगतीत मला राहू द्या. आपणच माझे माता पिता आहात, प्रियकर, बंधू, सखा, पुत्र, स्वामी, प्रभू, गुरु, पती आहात. आपण माझ्यासाठी सर्व काही आहात. त्यांचं सरेंडरची भावना जी आहे, सरेंडर झालेले आहेत ते पूर्ण त्या भगवंताचा धावा करतायत ते. आणि ते मला त्यांना म्हणतायत की माझे माता पिता, बंधू, प्रियकर, माझे गुरु, पती हे सगळे तुम्ही आहात. आपण माझ्यासाठी सर्व काही आहात आणि मी तुमच्या चरणी नतमस्तक झालेलो आहोत. भक्तिविनोद ठाकूर सांगतायत की हे कान्हा, माझे म्हणणे कृपया ऐका. हे राधानाथ, आपणच माझे प्राणधन आहात. राधानाथ स्वामी महाराज नेहमी सांगतात त्यांच्यात की आपण जेव्हा जन्म घेतो आहे या पृथ्वी तलावावर, नक्कीच आपण पापी लोक आहोत, म्हणूनच इथे जन्म घेतलेला आहे आपण. आणि ह्याच्यातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला भगवंताच्या नामस्मरणाशिवाय, भगवंताच्या भक्तीशिवाय, भगवंताच्या जापाशिवाय काहीही गत्यंतर नाही. ते केलं नसेल आपण तर आपण जन्मोजन्मी वेगवेगळ्या योनीमध्ये जन्म घेऊ आणि असेच आपण राहू. त्यामुळे आपल्याला हा जो मानव जन्म दिला हा अतिशय महत्वाचा आणि खूप महत्वाचा, इम्पॉर्टंट असा जन्म आहे. याच्यामध्ये आपल्याला भक्ती केल्याशिवाय पर्याय नाही आहे, भगवंताचं नाव घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि नेहमी सांगतात की राधानाथ स्वामी महाराज सांगतात की त्यांना जे काही मिळालेलं आहे ते फक्त भगवंताच्या नामस्मरणातून मिळालेलं आहे. नामस्मरण किती महत्वाचं आहे नेहमी वेळोवेळी आपले गुरुजन आपल्याला सांगत असतात की नामस्मरणाची काय शक्ती आहे. नामस्मरणाची शक्ती जर कोणाला हवी असेल, पाहायची असेल तर तो त्यांनी केल्याशिवाय त्याला कळत नाही. जेव्हा आपण एक हातात माळ घेतो आणि भगवंताचं नाव घेतो, त्याच्यामध्ये तल्लीन होणं काय आहे, 16 माळा करणं म्हणजे काय आहे, हे जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला समजतं. त्याच्याशिवाय आपल्याला ह्या गोष्टी कळणार नाही किंवा आपल्याला सुचणार नाही. या गोष्टींमध्ये जर रस निर्माण करायचा असेल, या गोष्टींमध्ये जर खरंच डुंबून जायचं असेल तर भगवंताच्या भक्तीशिवाय आणि भगवंताच्या नामस्मरणाशिवाय काहीही काहीही पर्याय नाहीये आपल्याला. तर हे भगवंत आपल्याला नेहमी सांगतात, आपले गुरुजन सांगतात की भक्ती कशी करायची, कसं पुढे जायचं. आणि जे काही आपल्या आयुष्यात आलेलं आहे त्याच्यातून बाहेर पडण्याची शक्ती जी देते ती एक ही अनोखी शक्ती आहे, जी भगवंताची शक्ती आपल्या पाठीशी सदैव राहते. काहीही हो, कुठलीही गोष्ट येवो, कुठलेही संकट येवो, कुठलेही काही हो, हे संकट आपल्या आयुष्यात नेहमी येणारच आहेत, जाणारच आहेत. पण भगवंताची भक्ती सोडायची नाही आहे. भगवंताची माळ आपल्या हातात धरून 24 तास धरून ठेवायची आहे आणि त्याचं नामस्मरण करायचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. आणि कुठलीच गोष्ट आपण त्याच्याशिवाय भगवंताच्या सपोर्ट शिवाय म्हणतात की झाडाचं पान सुद्धा हलत नाही भगवंताच्या इच्छेशिवाय. तर भगवंत आपल्याला हा जो जन्म दिला आहे त्याचं सार्थक व्हावं. आज आपण झूमवर मीटिंगवर सगळे एकत्र आलेलो आहोत, एकत्र असतो, माळा जाप करतो, संतवाणी ऐकतो, या सगळ्यांचा परिणाम याचाच अर्थ असा की आपल्या भक्तीमध्ये प्रगती होते. आपण कुठल्याही संकटामध्ये डगमळून न जाता भगवंताची भक्ती त्याचे तीव्र आर्ततेने भक्ती करायची आहे आणि नामस्मरण करायचं आहे. बस, बाकी तर मला जे काही माझ्या गुरुजनांनी सांगितलं आहे तर त्यांच्या चरणी सगळं अर्पण आहे. आणि माझं काही चुकलं असेल तर ती माझी चूक आहे आणि माझ्या काही चांगलं असेल ते भगवंताचं आहे, माझ्या गुरुजनांचं आहे. हरे कृष्णा प्रभूजी, दंडवत प्रणाम.
हरे कृष्णा. हे ऍक्च्युली भजन इतकं सुंदर आहे. भक्तिविनोद ठाकूरांनी ऍक्च्युली जे जे काय गोष्टी सांगितल्या आहे आपल्याला त्याच्यामध्ये 3-4 गोष्टी खूप प्रामुख्याने जाणवतात. की एक म्हणजे <clears throat> सगळ्यात प्रथम म्हणजे त्यांनी सांगितलंय की भगवंतच सगळे आहेत, माता पिता जे काय आहे ते तारणहार भगवंतच आहेत. दुसरी गोष्ट त्यांनी अशी सांगितलेली आढळून येते की प्रत्येक जीवाचा जन्म होत राहतात वेगवेगळे, आणि ते त्याचं पण एक अंडरलाईन केलंय त्यांनी की माझा पुन्हा कुठे जन्म झाला तर तो <clears throat> भक्तीमध्येच जावा, आणि मला भक्ती मिळाली ही पण माझ्या मागच्या जन्मांची संस्कार असतील किंवा त्याची त्याचं मला फळ मिळते म्हणून मी भक्तीमध्ये आहे. आणि अजून एक गोष्ट त्यांनी अधोरेखित केली आहे की कुठेही जन्म मिळाला तर तो भक्तांमध्येच असावा. मग मला अगदी कीटक बनवलं तरी चालेल, पण मला भक्तांचा संघ हवा. त्याच्यामुळे गुरु आणि भक्त ह्या गोष्टी पण त्यांनी पुन्हा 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 ठासून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अशा पुष्कळशा गोष्टी एका सिंगल भजनामध्ये त्यांनी खूप छान सांगितलं आहे की आता त्याचा भावार्थ कळल्यानंतर आम्हाला पुन्हा पुन्हा असं वाटायला लागलंय आणि मला वाटतं पुष्कळ <laughs> लोकांना वाटत असेल की तुम्ही हे भजन पुन्हा एकदा म्हणावं आमच्यासाठी. प्लीज माताजी.
हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम. तुमची आज्ञा आहे, तुमची इच्छा आहे तर मी नक्कीच म्हणेन. हे भजन असं आहे की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्या जीवनाचा सार आहे या भजनामध्ये. नक्की म्हणेन प्रभूजी. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. मानस देहो गेहो जो किछु मोर, अर पिलू तू आपदे नंद किशोर. मानस देहो गेहो जो किछु मोर, अर पिलू तू आपदे नंद किशोर. संपदे विपदे जीवने मरणे, दाय मम गेला तुवा उपद बरणे. मानस देह गेहो जो किछु मोर, अर पिलू तुआ पदे नंद किशोर. मारो भी राखो भी जो इच्छा तोहार, मारो भी राखो भी जो इच्छा तोहार, नित्य दास प्रति तुवा अधिकार. मानस देहो गेहो जो किछु मोर, अर पिलू तुआ पदे नंद किशोर. जन्माओ भी मोये इच्छा जदि तोर, भक्त गृहे जनी जन्म हो मोर. मानस देहो गेहो जो किछु मोर, अर पिलू तुआ पदे नंद किशोर. मानस देहो गेहो जो किछु मोर, अर पिलू तुआ पदे नंद किशोर. कीट जन्म जथा तुआ दास, कीट जन्म हो जथा तुआ दास, बहिर्मुख ब्रह्म जन्मे नाही आश. मानस देहो गेहो जो किछु मोर, अर पिलू तुआ पदे नंद किशोर. भक्ति मुक्ति स्पृहा विहीन जे भक्त, लभईते टाको संग अनुरक्त. मानस देह गेह जो किछु मोर, अर पिलू तुआ दे नंद किशोर. जनक जननी दयित तनय प्रभु गुरुपती तुहु सर्वमोय. जनक जननी दयित तनय प्रभु गुरुपती तुहु सर्वमोय. मानस देहा गेह जो किछु मोर अरपिलु तु आपदे नंद किशोर. भक्ति विनोद कोहे शुनो कान, भक्ति विनोद कोहे शुनो कान, राधानाथ तू आमार पराण, राधानाथ तू आमार पराण. मानस देहा गेह जो किछु मोर अरपिलु तु आपदे नंद किशोर. अरपिलु तु आपदे नंद किशोर. अरपिलु तु आपदे नंद किशोर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील भक्ति विनोद ठाकुर की जय, श्रील प्रभुपाद की जय, समस्त वैष्णव भक्त वृंद की जय, सभी गुरुजनों की जय. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. माताजी, खूप छान. अजून एकदा तुम्हाला नाही म्हणायला सांगणार. खरं म्हणजे असं वाटतं की ऐकतच राहावं, ऐकतच राहावं. पण मला असं वाटतं की कृष्ण आश्रयदास प्रभूजींनी याच्यावर थोडंसं या भजनाबद्दल किंवा थोडंसं आपल्याला काही मार्गदर्शन करावं.
हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी, खूप छान गायला तुम्ही आणि खूप छान त्याचं निरूपण सुद्धा केला. तर ऍक्च्युली हरीश नारायण प्रभूंनी सांगितलं की मला ह्याच्याविषयी काय बोलावं, परंतु कसं आहे, माझी इच्छा होती की प्रत्येकाने आता थोडंफार थोडंफार काय ना तर बोलावं आणि आता माताजीने गायलं तर माताजीने बोलावं अशी माझी इच्छा होती, म्हणून मी काय बोललो नाही. तरी पण मी थोडंफार बोलू इच्छितो. तर हे भजन खूप महत्वपूर्ण आहे आणि ह्याच्यामध्ये अतिशय गहन अर्थ आहे. तर जेवढे बी आपले आचार्यगण आहेत, भक्तिविनोद ठाकूर आहेत, विश्वनाथ ठाकूर आहेत, त्यांनी जे गायलेले भजन आहेत हे सगळे प्रार्थना आहेत. भगवंतासमोर जाऊन आम्ही काय प्रार्थना केली पाहिजे ते ह्या प्रार्थनेमध्ये सांगितले आहे. तर ह्या भजनामध्ये जे प्रत्येक पंक्ती आहे त्याच्यामध्ये गहन अर्थ सांगितला आहे.
जसं आपण बघतो, भक्तिविनोद ठाकूर सांगतात की संपत विपद, अर्थात संकटामध्ये किंवा चांगल्या कधी जीवनामध्ये कधी सुख येतील, कधी दुःख येतील, त्या प्रत्येक प्रत्येक क्षणी आम्ही काय केलं पाहिजे, भगवंताची अत्यंत चांगल्या रीतीने भक्ती केली पाहिजे, कधी डळमळून नाही गेलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सुद्धा गीतेमध्ये सांगतात, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगम अपायन अनित्य ताम तितिक्ष भारत. की जीवनामध्ये कधी सुख येणार, कधी दुःख येणार, परंतु आम्ही काय केलं पाहिजे, धीर राहून ह्या सगळ्या गोष्टी सहन करून आम्ही भक्ती आम्ही निरंतर केली पाहिजे. ठाकूर प्रार्थना करतात की जसं चैतन्य महाप्रभू सुद्धा म्हणतात की मम जन्मने जन्मनेश्वरी भवताद भक्तीर अहेतुकी तुही. जरी या जगामध्ये माझा पुन्हा जरी जन्म झाला तरी मला भक्ती मिळू दे. त्याचप्रमाणे भक्तिविनोद ठाकूर प्रार्थना करतात की समजा जरी माझा जन्म ह्या जगात पुन्हा होणार असेल तर एका भक्ताच्या कुटुंबात मला एक किडा म्हणून सुद्धा मला काय मिळू दे, जन्म मिळेल. मला ब्रह्मदेव सुद्धा बनायची काय मला इच्छा नाही आहे, जर मला भगवंताची भक्ती त्या ठिकाणी मिळत नसेल तर. अर्थात आमच्या जीवनाचा उद्देश आहे भगवंताची सेवा करणे, भगवंताची भक्ती करणे. ह्या जगातून मुक्त होणे सुद्धा हे वैष्णवांची काय इच्छा नाही, कामना नाही. नारायण परासर्वे न कुतशन बिभती. तर त्या श्लोकामध्ये सांगितले जे नारायण परायण आहेत, जे भगवंताचे भक्त आहेत, ते स्वर्गात राहू दे, नरकात राहू दे, वैकुंठात राहू दे, कुठं बी राहील तर त्यांना फक्त काय करायचंय, भगवंताची फक्त भक्तीच करायची आहे, भगवंताची सेवाच करायची आहे. आपण बघतो जे यमराज आहेत ते नरकामध्ये राहतात, त्याने असं कधी म्हटलं नाही की भगवंताला की आम्हाला नरकामध्ये का ठेवला तुम्ही, हा मग आम्हाला मध्ये वैकुंठामध्ये राहायचं आहे, पण नाही, तर नरकामध्ये राहून सुद्धा ते भगवंताची काय करत आहेत, सेवा करत आहेत. तर अशा रीतीनं भक्तिविनोद ठाकूर म्हणतात की मला मला काय पाहिजे, सेवा पाहिजे, भक्ती पाहिजे आणि काय नको. तर अशा रीतीनं खूप सुंदर भजन आहे, माताजीने खूप सुंदर रीतीने गायलेलं आहे, त्याचं वर्णन करून सुद्धा सांगितलं आहे. अभय भावसर प्रभू सुद्धा खूप त्याचं विश्लेषण केलेलं आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आता जसं माताजीने गायलं हे भजन आणि त्याचं अर्थ वाचना थोडंफार त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक भक्तांना आता समोर येऊन काय करायचं आहे, कुणाला जे जे काय टॉपिक आवडतील ते टॉपिक घ्यायचं आहे आणि त्या टॉपिकवरती काय करायचं आहे, चर्चा करायची आहे. तर आता उद्या कोण संतवाणी देणार, आज थोडं त्याच्याविषयी आपण बोलू शकतो. त्याने कोणताही टॉपिक घ्या आणि त्या टॉपिकवर तुम्ही बोलू शकता. हरे कृष्ण.
एखादं वैष्णव गीत घ्या, त्याच्याविषयी तुम्ही बोलू शकता, किंवा एखादं वाटलं तर तुम्ही कुठलं कुठलं जसं जसं काल ब्रजेश प्रभूंनी श्रवणावृत्तीविषयी बोललं, त्याप्रमाणे कोणी कोणताही टॉपिक घ्या आणि त्याच्याविषयी थोडंफार एक 10 मिनिटं बोलण्याचा प्रयत्न करा. तर आता आपल्याला प्रत्येकाला बोलण्याची एक सुवर्ण संधी आहे. गेले 3-4 वर्ष आपण फक्त ऐकत आहोत, पण आता आपण जे काय ऐकलं आहे ते आपण आता काय करायचं आहे, जे आत आपल्या ज्ञान घेतलो आपण ते आता पुन्हा आपल्याला बाहेर काय करायचं आहे, काढायचं आहे. तर प्रत्येकाने आपण काय आता प्रयत्न हे सगळं केलं पाहिजे, थोडा बोलण्याचा आम्ही प्रयत्न आम्ही केलं पाहिजे. हरे कृष्णा. कुणाचा काय प्रश्न आहे का?
हरे कृष्णा प्रभूजी, उद्या मी थोडस बोलू इच्छिते.
ओके ओके, ठीक आहे माताजी. काय विषय काय असेल तुमचा?
मी मुक्ताई विषयी बोलणार.
मुक्ताई?
हा, त्यांच्या जीवनचरित्रावर.
ठीक आहे,
गोष्ट सांगणार.
चालेल चालेल, ठीक. असं सगळ्यांनी पुढे या आणि कोणत्या ना कोणत्या विषयावर ते संतवाणी देण्याचा प्रयत्न करा. हरे कृष्ण.
हरे कृष्ण प्रभूजी. खूप छान, तुम्ही आम्हाला पुन्हा एक समरी सांगितली आणि सगळ्यांना म्हणजे तुम्ही सगळ्या भक्तांनी पुढे येऊन काही ना काही म्हणायला पाहिजे ह्याच्यावर तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला मार्गदर्शन केलं, याबद्दल खूप खूप आभार तुमचे प्रभूजी. आणि आपण सगळ्यांनी हीच प्रार्थना करूया की कृष्ण भजनदास प्रभूजींना एकदम लवकर बरं वाटावं आणि त्यांनी पुन्हा आपल्याला जॉईन व्हावं. आपण सर्वांनी त्यासाठी जोराने एकदम हरे कृष्ण महामंत्र म्हणूया. उमेश जोडे प्रभूजी, सगळ्यांना अनम्यूट करा प्लीज.
हरे कृष्णा हरे
हरे कृष्णा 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 हरे हरे,
कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरिकृष्ण प्रभूजी, आपल्याला काही समज?
आपण थांबूया तर संतवाणी कार्यक्रमात आता.
आपण आज इथे संतवाणी कार्यक्रमामध्ये थांबणार आहोत. His Divine Grace AC Bhaktivedanta Swami Srila Prabhupada की जय. परम पूज्य गोपाल कृष्ण स्वामी महाराज की जय. परम पूज्य गोपाल कृष्ण गोस्वामी महाराज की जय. परम पूज्य राधानाथ स्वामी महाराज की जय. His grace Krishna Bhajan Das Prabhu ji की जय. His grace Krishna Ashray Das Prabhu ji की जय. समस्त भक्तवृंद की जय. अमिता माता की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमयी आणि भक्ती.